नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट दीपक मंचरे. आपण पाहतात चॅनल साद मराठी कायद्याची. या चॅनलच्या निमित्तानं आज मी एक तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मी आज जुन्नर न्यायालयात कामानिमित्त गेलेलो होतो, तेव्हा एक फौजदारी केसमधील व्यक्ती मला भेटले. त्यांनी सांगितलं, आम्ही 5 वर्षापासून केसला हजर राहतोय, परंतु आमची केसचा निकाल लागत नाही. आमची सुनावणी होऊन 5 वर्ष झाले, परंतु निकाल लागत नाही, अशी त्यांची समस्या होती. तेव्हा फौजदारी केसची प्रत्यक्ष सुनावणी कधी चालू होते आणि दिवाणी केसची सुनावणी प्रथम कधी चालू होते, या संदर्भात माहिती सांगण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रयत्न करणार आहे. फौजदारी केस दाखल झाल्याच्या नंतर प्रथम पोलीस त्या गुन्ह्याचा तपास करतात. आरोपीला पोलीस कस्टडी, मॅजिस्ट्रेट कस्टडी दिली जाते. त्यानंतर न्यायालयात दोषारोप पत्र दाखल होतं. दोषारोप पत्र झालंय म्हणून लगेच केसची सुनावणी चालू होत नसते, जोपर्यंत न्यायालय आरोपी विरुद्ध चार्ज फ्रेम करत नाही, म्हणजे दोषारोप पत्र ची माहिती आरोपीच देत नाही आणि सुनावणी घेत नाही, तोपर्यंत ही केस सुनावणी चालू नसते. ज्या गुन्ह्यांच्या संदर्भात 3 वर्षापेक्षा जास्त शिक्षा आहे, त्यांच्यात कोर्ट चार्ज फ्रेम करत असतं. ज्यामध्ये 3 वर्षापेक्षा कमी शिक्षा आहे, अशा केसमध्ये प्ली रेकॉर्ड केली जाते, बचाव रेकॉर्ड केला जातो, बचावाची संधी दिली जाते आणि केसची प्रत्यक्ष सुनावणी चालू होत असते. आणि काही ज्या प्रायव्हेट कंप्लेंट असतात, म्हणजे सरकारी केस नसतात, त्या कोर्टामार्फत व दाखल केल्या जातात. त्या केसमध्ये प्रथम न्यायालय त्या केसची सुनावणी घेतं, त्यानंतर त्या संदर्भात प्ली किंवा चार्ज रेकॉर्ड केला जातो. त्यानंतरच साक्षीदारांना समन्स पाठवले जातात आणि सुनावणी घेतली जाते. ज्यावेळेस चार्ज फ्रेम केला जातो, त्यानंतर प्रत्यक्ष सुनावणीस फौजदारी केसमध्ये सुरुवात होत असते. तर दिवाणी दाव्याच्या संदर्भात दिवाणी दावा दाखल केल्यानंतर प्रतिवादींचे म्हणणे आल्याच्या नंतर इंटरिम अर्जाची सुनावणी होते. इंटरिम अर्जाची सुनावणी झाल्याच्या नंतर कोर्ट वादी व प्रतिवादी यांच्या कैफियत आणि दाव्यामधील मुद्दे यानुसार जे कॉन्ट्राव्हर्सी आहेत, जे वादीची मागणी असते, प्रतिवादीची वेगळी मागणी असते, त्या संदर्भात कोर्ट मुद्दे निश्चित करतं. या मुद्द्यांच्या निश्चित केल्यानंतर वादीला वादीचा पुरावा त्या संदर्भात द्यावा लागतो, तर प्रतिवादीला प्रतिवादीच्या केसच्या संदर्भात पुरावा द्यावा लागतो. तेव्हा सुनावणी चालू होत असते. हे फौजदारी केसमधील आणि दिवाणी न्याय दाव्याच्या संदर्भात जे लोकांच्या मनात सुनावणीच्या संदर्भात प्रश्न आहे, ते प्रश्न मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशाच प्रकारची वेगवेगळी माहिती व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक देखील करा.